नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. dr. narendra jadhav सरांची आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी आता आपण वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला आता आपण सुरुवात करणार आहोत. या भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेचच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपली मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाच्या पुढील भागाला सुरुवात करूयात. मला तो दिवस चांगलाच आठवतो. घरात नेहमीप्रमाणे गावाकडचा एक पाहुणा दादांशी गप्पा करायला येऊन बसला होता. तलफ आल्यावर दादांनी 555चे पाकिट काढले. ते त्यांना उघडता येईना. मग थोडीशी झटापट करून त्यांनी ते चक्क तोडले. स्वतः एक सिगारेट घेतली, एक पाहुण्याला दिली. दोघांनी आपापल्या सिगारेटी शिलगावल्या. एक एक झुरका मारला आणि एकमेकांकडे बघून कुछ दम नाही अशा अर्थाने मान हलवली. आम्ही चाट पडलो. दिनेशला राहावेना. तो म्हणाला, अहो दादा, ही सिगारेट इंग्लंडच्या राणीच्या ऑर्डरने तयार करण्यात आली आहे आणि तुम्ही म्हणता काही दम नाही, असं कसं? त्यावर दादांनी दिलेले उत्तर त्यांच्या स्वभावाची पुरेपूर साक्ष पटवणारे होते. ते म्हणाले, ते इंग्लंडच्या राणीचं मला काय सांगू नकोस. इंग्लंडच्या राणीनं कधी माझी शिवाजी बिडी ट्राय केली का? जर कवा तिनं माझी शिवाजी बिडी वडली असती तर ते तुमचं सिगरेट फेकून देईल. आता यावर कोण काय बोलणार? त्यांच्या पिढीतील इतरांप्रमाणे दादांनाही नवीन फॅशनचा तिटकारा आहे. मात्र समवयस्कांपेक्षा त्यांचा दृष्टिकोन पुष्कळ खिलाडूपणाचा होता. तरुण मुली 1970च्या दरम्यान पॅन्ट घालू लागल्या. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना त्यांचा मित्र म्हणाला, आयला या आवा आता पॅन्टी घालते ती. मागून पाहिलं तर समजत बी नाही आऊ हाय का गडी माणूस हाय. दादांनी डोळे मिचकावत त्याची समजूत काढली. समोरून पाहिलं तर कळतं ना, मग बाद झालं. अर्थात त्यांच्या सोशिकतेचाही कधीकधी अंत पाहिला जात असे. अगदी अलीकडच्या काळात स्वतःच्या नातवाला नवीन आणून मुद्दाम फाडलेल्या जीन्स घालताना बघून हे गरिबांचं सोंग आणायची गरज काय, असा त्यांना पडलेला प्रश्न अनाठाई होता असे म्हणता येणार नाही. दादांची मते बरोबर असोत किंवा चूक, ती अत्यंत ठाम स्वरूपाची असत. शिवाय कोणाचाही मुलाहिजा न ठेवता परखडपणे आपले विचार मांडण्याची त्यांची प्रवृत्ती. त्यामुळे कित्येकदा आम्हा भावंडांची पंचायत होत असे.
एकदा कुठल्याशा समारंभामध्ये त्यांची एका जिल्हाधिकाऱ्याशी भेट झाली. संभाषणामध्ये कसला तरी वाद उद्भवला. दादा तावातावाने त्या जिल्हाधिकाऱ्याला आपला मुद्दा पटवून द्यायला प्रयत्न करू लागले. कलेक्टर साहेब शांतपणे त्यांचे म्हणणे ऐकून घेत होते. मात्र आजूबाजूच्या राजापेक्षा राजनिष्ठ असलेल्या मंडळींना ते सहन होईना. ओबडधोबड दिसणारा हा गावरान माणूस आपल्या कलेक्टर साहेबांशी असे अरेरावीने बोलतो म्हणजे काय? त्यांच्यापैकी एकाने दादांना बाजूला नेऊन दमात घ्यायचा प्रयत्न केला. जाधव, तुम्ही कोणाशी बोलतायत? ते कलेक्टर साहेब आहेत. दादांनी त्याच्याकडे पाहिलं. कलेक्टर साहेबांकडे नजर टाकली आणि समारंभातल्या सर्वांना ऐकू जाईल अशा खणखणीत आवाजात म्हणाले, अरे हा साहेब कलेक्टर असेल, पण मी कलेक्टरचा बाप आहे. पुन्हा बाप आलाच. गंमत म्हणजे योगायोगाने नेमका त्याच वेळी आमचा मोठा भाऊ JD Parbhani जिल्ह्याचा कलेक्टर होता. दादांचे विधान अक्षरशः खरे होते. त्यामुळे त्यांना अनाहूत सल्ला देणारा निरुत्तर झाला खरा. आम्हा भावंडांना मात्र कुठे पाहावे ते कळेना. सेवानिवृत्तीनंतर दादा वरचेवर आजारी पडू लागले. अशावेळी ॲडमिट व्हायचं म्हणजे त्यांची निवड बोरीबंदर स्टेशनजवळच्या सेंट जर्जिस इस्पितळाच्या नर्सिंग होमची. तिथे वॉर्ड बॉयपासून डॉक्टरापर्यंत सर्वांशी त्यांची दोस्ती. त्यांचा दिलखुलास स्वभाव तिथे सर्वांनाच आवडत असे. तिथल्या नर्सना तर काळी, नकटी, बुड्ढी, जाडी अशी टोपणनावे त्यांनी देऊन टाकली होती. त्यांच्या त्या टोपणनावांनी ते त्यांना हाकासुद्धा मारत असत. गंमत म्हणजे त्यांचा त्या कोणालाही राग येत नसे. एकदा जिला ते काळी म्हणून संबोधित असत त्या नर्सने त्यांना आठवण करून दिली, बाबा तुम्ही पण काळेच आहात. दादा म्हणाले, ते बराबर आहे, पण तुझ्यासारखा अर्धवट काळा नाही. माझा काळा रंग म्हणजे कसा एकदम पक्का. रंग जाएगा तो पैसा वापस काय? ती बिचारी निरुत्तर झाली. त्यांचे 1972 सालच्या सुमारास मोठे ऑपरेशन झाले. एक किडनी काढून टाकण्यात आली. त्यावेळी सेंट जर्जिसमध्ये रात्री त्यांच्या सोबतीला मी जात असे. एकदा संध्याकाळी मी जाऊन पोचलो आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला. 5-6 नर्स त्यांच्याभोवती कोंडाळे करून बसल्या होत्या आणि एक मल्याळी नर्स त्यांना चक्क काय गं सखू हे गाणं साभिनय करून दाखवत होती. दादांचा चार्म असा जगावेगळा होता. एकदा माझ्या काही मैत्रिणी आमच्या घरी येणार होत्या. उगाच पंचाईत नको म्हणून दादांची फिरायला जाण्याची वेळ साधून मी त्यांना बोलावले होते. त्यांची येण्याची वेळ झाली, पण दादा फिरायला जायची चिन्हे दिसेनात. दादा तब्येतीने बैठक मारून बसलेले. शेवटी न राहवून मी विचारले, दादा आज आपको घूमने को नहीं जाना है क्या?
त्यांना कसं काय सुगावा लागला होता कुणास ठाऊक. मिस्किलपणे डोळे मिचकावत दादा म्हणाले, छोटू मियाँ जरा हम भी तो देखे कौन कौन आ रही है. किंकर्तव्यमूढ म्हणजे कोणती मानसिक अवस्था असते ते मला उमगले ते त्यावेळी. अर्थात मला भेटण्यासाठी आलेल्या माझ्या मैत्रिणी घरी आल्यानंतर माझ्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून दादांशी गप्पा मारण्यात रंगून गेल्या हे ओघाने आलेच. माझ्या लग्नापूर्वी वरचेवर माझ्या लग्नासंबंधी घरात चर्चा होत असे. माझ्या स्वतंत्र बाण्याची कल्पना असल्यामुळे की काय, पण माझी निवड मी स्वतः करणार हे सर्वांनी गृहीत धरले होते. कोणीतरी नातेवाईकाने सुचवले होते, भाऊ आपल्याच जातीची एखादी गरीब मुलगी पाहून लगीन कर, म्हणजे आपल्या एका कुटुंबाचं कल्याण होईल. त्यावर उत्तर मला मुळीच द्यावे लागले नाही. दादांनी त्याचा समाचार घेतला. ओ शहाणे, दुसऱ्या कोणाचे कल्याण करायला माणूस लगीन करतो की काय? तुम्ही म्हणता तसं करून एका कुटुंबाचं कल्याण होईल, पण सगळ्याचं कल्याण करायला हा आपल्या सगळ्या पोरायशी लग्न करणार की काय? लग्नामध्ये याने जोडीदार निवडायचा, मग तो गरीब असो वा श्रीमंत. ती चर्चा तशीच वाढत गेली. नंतर चर्चेत दादांनीच ट्रॅक बदलला. अचानक ते म्हणाले, तू स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणतोस ना, मग एखाद्या भंग्याच्या पोरीशी लगीन करून दाखव. मी विचारले, दादा लगीन करताना जोडीदार निवडायचा का त्याची जात? दादा पटकन भानावर आले. हा, हे म्हणणं बराबर आहे. समजून उमजून जोडीदार निवडायला पाहिजे. जोडीदार बराबर नसल तर संसाराचा गाडा नीट चालू शकत नाही. माझं एकच सांगणं आहे, तुझ्या पोरीला जोडीदार म्हणून निवडशील, तिची जात काही असली तरी तू मागं पुढं पाहू नकोस. खरोखरच मी मागे पुढे पाहिले नाही. जीवनसाथी म्हणून मी निवडलेली वसुंधरा दादांच्या हिशोबात वरच्या जातीची होती. मग मात्र दादा थोडे अस्वस्थ झाले. ते म्हणाले, अरे हे लोक आपल्या पोराशी लगीन करतात कारण त्यांना हुंडा वाचवायचा असतो म्हणून. मी सांगितले, ह्या लोकांच्या बाबतीत तसं आहे असं मला वाटत नाही, पण समजा तसं असेल तरी त्याच्यात आपला तोटा काय? आपण हुंडा घेणार होतो का? नाही ना, मग आपलं नुकसानच काय? दादांना ते तत्काळ पटलं. मात्र माझी निवड मी विचारपूर्वक केली आहे किंवा नाही याची शहानिशा त्यांनी केली आणि त्यांची खात्री पटल्यावर आनंदाने आमच्या प्रेमविवाहाला त्यांनी संमती दिली. त्या मानाने घरातील इतर काही जणांची समजूत काढणेच मला थोडेसे कठीण गेले. दादांच्या पुरोगामित्वाची प्रचिती पदोपदी येत असे.
सुनांनी नोकऱ्या करायच्या नाहीत असा तोपर्यंत आमच्या घरातला संकेत. त्याला कोणाचा कट्टर विरोध नसला तरी आपल्या पत्नीने नोकरी करावी असा कोणत्याही भावाचा आग्रह देखील नव्हता. त्याउलट स्त्रियांनी आपले स्वतंत्र व्यक्तिमत्व जोपासावे, वाटल्यास नोकरी करावी असे दादांचे मत होते. त्यातून माझी पत्नी वसुंधरा डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये प्राध्यापकी करणार म्हटल्यानंतर तिच्यापेक्षा त्यांच्याच उत्साहाला आवर घालणे कठीण गेले. सेवानिवृत्तीनंतर घरी असताना वेळ कसा घालवावा हा त्यांच्यापुढे मोठाच प्रश्न होता. वाचन करणे कठीण जायचे. शिवाय तांत्रिक कामे करण्यात आयुष्य गेल्यामुळे रिपेअरिंग करण्यावर त्यांचा भर असे. अगदी व्यवस्थित चालणारी यंत्रेसुद्धा त्यांच्या रिपेअरिंगच्या कचाट्यातून सुटत नसत. एकदा भल्या सकाळी मला म्हणाले, छोटू मियाँ, ये अलार्म घडी बहुत जोरों से टिकटिक आवाज करता है. त्यांच्या प्रश्नाचा खोल मला लक्षात आला. दादा, ते घड्याळ व्यवस्थित चालतंय. त्याचा आवाजसुद्धा पूर्वी येत होता तेवढाच येतोय. तरी तुम्हाला ते रिपेअरिंग करायचे असेल तर जरूर करा. माझे तिरकस बोलणे सिरियसली घेण्याच्या मनस्थितीत ते नव्हते. त्यांचा अनिश्चय झालेला होता. त्यांनी ते घड्याळ उघडून सुटे केले आणि घासून पुसून त्याची पुन्हा जुळणी केली. कधीकाळी ते घड्याळजी होते हे खरे, पण आता सराव गेलेला, त्यातून नजर थकलेली, त्यामुळे व्हायचे तेच झाले. एरवी व्यवस्थित चाललेले ते घड्याळ बंद पडले. अगदी न राहवल्यामुळे मी त्यांना म्हणालो, बाकी काही म्हणा दादा, त्या घड्याळाचा आवाज तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकदम बंदच करून टाकला की. त्यांना वाईट वाटले. आता पूर्वीच्या टायमाप्रमाणे घड्याळ बनवित नाहीत असे काहीसे ते पुटपुटले. मग मलाच वाईट वाटले. त्यानंतर आम्ही सर्वांनीच त्यांच्या रिपेअरिंगच्या वेडाबद्दल खिलाडूपणाचा दृष्टिकोन स्वीकारला. उतारवयात ते क्वचित रागवायचे, पण रागावले तर पूर्वीसारखा त्यांचा जमदग्नी होत नसे. अशावेळी लहान मुलांसारखे गाल फुगवून ते फुरगुटून बसायचे. चूक कोणाचीही असली तरी त्यांची मनधरणी करण्याची जबाबदारी माझ्याकडे असायची. शेंडेफळ म्हणून असेल किंवा आम्हा दोघांमध्ये जी एक वेगळी केमिस्ट्री होती त्यामुळे असेल, पण त्यांची समजूत काढण्याचे काम भावंडांमध्ये माझ्याकडे येत असे, हे खरे. अशा परिस्थितीत माझा रामबाण उपाय म्हणजे सरळ जाऊन त्यांचे पाय पकडून माफी मागणे. त्यातले नाटक त्यांना कळत असे, पण थोड्याच वेळात आपलं बोळकं सावरत गुदुगुदू हसायला लागायचे. तुम साला एक नंबर का बदमाश है, असे त्यांनी म्हटले की समजायचे आता त्यांचा राग गेला.
दादांच्या उतारवयात आम्हा दोघांमध्ये जी एक वेगळी केमिस्ट्री तयार झाली होती त्यामुळे बापलेकाच्या नात्यावर स्वाभाविकपणे पडणाऱ्या बंधनांचा मला कधीकधी विसर पडत असे. परिणामतः त्यांच्याशी बोलताना कधीकधी अभावितपणे मी नको तेवढ्या मोकळेपणाने वागत असे. बोलता बोलता एकदा मी अचानक म्हणालो, दादा बरं झालं तुम्ही ते फॅमिली प्लॅनिंग नाही केलं. चुकून मी त्यांच्या खाजगी जीवनावर घसरलो होतो. त्यांना ते फारसे रुचले नसावे. त्यांची मुद्रा गंभीर कडवटपणे त्यांनी विचारले, का रे बाबा? मी म्हटले, आओ दादा, तुम्ही 2 या 3 वर थांबला असता तर मी झालोच नसतो ना. त्यांच्या चेहऱ्यावरचे गांभीर्य क्षणार्धात विरघळून गेले. आपले बोळके दाखवत ते दिलखुलास हसले. वर तुम साला एक नंबर का बदमाश है म्हणून त्यांनी टाळी दिली. दादांची बुद्धी सर्वस्पर्शी आणि सर्वव्यापी. मग दादाबाईंचे मतभेद झाले नसते तरच नवल. त्यांची भांडणे म्हणजे आम्हा सर्वांच्या करमणुकीचा विषय. किंबहुना त्यांचे मतभेद होत नसेल तर कित्येकदा मी ते घडवून आणत असे. अगदी सोप्पं काम. आईला चिथवणी द्यायची असेल तर म्हणायचे, तू एवढी गोरी गोमटी, मग या अशा काळ्या माणसाशी लगीन कसं काय केलं? बस, झाली सुरुवात. त्याउलट दादांना सल्ला द्यायचा, ये बूढ़ी बहुत खिटपिट करती है, आप इसको छोड़ के दूसरी शादी क्यों नहीं करते? त्यानंतरचे पुढचे 2 तास भरगच्च करमणुकीची निश्चिंती. अर्थात ही भांडणं लुटूपुटूची आहेत, त्यांच्या मागे एकमेकांबद्दल अपार प्रेम दाटलेले आहे याची आम्हा सर्वांना पुरेपूर जाणीव असायची. आई नाशिकला वरचेवर जात असे. परतताना तिची गाडी 4 वाजता मुंबईला पोहोचणार असेल तर 12 वाजताच कोट टोपी घालून दादर स्टेशनवर जायला दादा तयार. मात्र एकमेकांची भेट झाल्यावर प्लॅटफॉर्मवरच कुठल्यातरी निमित्ताने भांडणाला सुरुवात होणार हेही ओघाने आले. बहुतेक सेल्फमेड व्यक्तींची मते असू नयेत तेवढी ठाम स्वरूपाची असतात. त्यावेळेला त्यांना काही पटवून देणे सर्वथा अशक्य असते. एरवी तर्कसंगत विचार करणाऱ्या दादांना 2 गोष्टी मी कधी पटवून देऊ शकलो नाही. एक खाण्याबद्दल आणि दुसरी चष्म्याच्या निवडीबद्दल. उतारवयामध्ये प्रत्येकाची पचनशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे आहार हळूहळू कमी करत जाणे आवश्यक असते. हा माझा युक्तिवाद त्यांच्या पचनी कधीच पडला नाही. कमी खाल्लं तर मला ताकद कशी येणार आणि मी बरा कसा होणार, हा त्यांचा मुद्दा ते शेवटपर्यंत ठामपणे मांडत राहिले.
तीच गोष्ट चष्म्याच्या निवडीची. कोणताही नवीन चष्मा आणल्यानंतर 2-3 दिवसात त्यांचा नंबर बरोबर नाही असा शोध त्यांना लागत असे. मग डॉक्टराचा उद्धार होत असे. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करी, अहो दादा, चष्म्याचा नंबर ठरवताना डॉक्टर तुम्हाला वेगवेगळे चष्मे लावायला लावतो. त्यावेळी तुम्ही जे सांगाल त्यावरून तो तुमचा नंबर ठरवतो. मग तुमचा नंबर चुकला तर त्या डॉक्टरचा काय दोष? त्यावर छ्या, अरे ते डॉक्टर चक्रम होता, अशी त्या डॉक्टरची आणि त्याने दिलेल्या चष्म्याची वासलात लागत असे. 4-2 दिवसांनी दादरच्या टिळक ब्रिजवर फेरफटका. तिथे रस्त्यावर जुने चष्मे घेऊन बसलेल्या एखाद्या फेरीवाल्याकडचा चष्मा बराबर फिट होत असल्याचा त्यांना अचानक साक्षात्कार होई. मग डॉक्टरने व्यवस्थित तपासणी करून दिलेला नवा चष्मा टाकून रस्त्यावर घेतलेला जुना चष्मा वापरला जात असे. 2-4 महिन्यांनी पुन्हा नव्या चष्मेवाल्याकडे नव्या उत्साहाने जायला दादा मोकळे. इतर तमाम सेवानिवृत्त लोकांप्रमाणे टीव्ही पाहण्यावर त्यांचाही भर. आमची माती आमची माणसं पासून न कळणाऱ्या भाषेतील प्रादेशिक चित्रपटांपर्यंत सगळे कार्यक्रम ते पाहत असत. तमाशाप्रधान मराठी चित्रपट लागला की दादा खुश. हिंदी चित्रपटांबद्दल मात्र कमालीचा राग. हिरो हिरोईनचे एकमेकांबरोबर बागेत पळणे किंवा इतर धांगडधिंगा त्यांना अजिबात रुचत नसे. म्हणायचे, अरे माणसाला आयुष्यात काहीतरी करून दाखवायला पाहिजे. हे काय नुसते बाईसाठी मारामारी करतात. समदे साले बाईलेडे. लगीन झालं का यायचं काम झालं, त्यापासून काय बोध घेणार? चित्रपटांना ते खेळ म्हणायचे. खेळ कसा पाहिजे? धाडसी, बघून रगात सळसळलं पाहिजे, त्याला म्हणतात खेळ. एकदा रिगनला गन्स ऑफ नेव्हरॉन नव्याने लागला होता. अचानक मनात कल्पना आली. म्हटले त्यांना, धाडसी खेळ हवाय ना, चला त्यांना तो चित्रपट दाखवू. त्यांना त्याची कथा थोडक्यात समजावून सांगितली आणि आम्ही दोघेच तो चित्रपट बघायला गेलो. प्रौढत्वी निज शैशवास जपणे वगैरे आपण म्हणत होतो खरे, पण गन्स ऑफ नेव्हरॉन बघताना दादांमधल्या शैशवाचे जे दर्शन झाले ते स्तिमित करणारे होते. गन्स नष्ट करण्यासाठी डोंगरावर चढणाऱ्या ग्रेगरी पेचा पाय थोडा जरी घसरला तरी अरे रे सांभाळ बाबा सांभाळ असे उद्गार. अँथनी क्विन स्टेनगन घेऊन डावीकडच्या जर्मन अधिकाऱ्यावर नजर ठेवून दबा धरून बसलेला तर उजवीकडून एक जर्मन सैनिक दबत्या पावलांनी त्याच्यावर चाल करून येतोय. आमचे दादा ओरडतायत, अरे इकडं बघ, इकडं बघ, तिच्या आईला.
दादा चित्रपट पाहण्यात सर्वस्वी रंगून गेले होते आणि मी त्यांचे निरीक्षण करण्यात गुंग झालो होतो. गन्स ऑफ नेव्हरॉन हा चित्रपट लक्षावधी प्रेक्षकांनी पाहून एन्जॉय केला असेल. मात्र तो न पाहता देखील इतका अवर्णनीय आनंद मिळवणारा माझ्यासारखा प्रेक्षक विरळाच. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आन आम्ही या कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असेच प्रेम आणि असाच लोभ आपल्या चॅनलवर व माझ्या वाचनावर सतत असू द्यात. धन्यवाद.